गुड इव्हनिंग सगळ्यांना, welcome back to my new vlog. तर आज आहे शाकंभरी पौर्णिमा. तर या दिवशी उंडे केले जातात, तेही बाजरीच्या पिठाचे, म्हणजे बाजरीची भरड करून आणायची आणि <clears throat> त्याचे उंडे बनवले जातात. काही ठिकाणी गुळाचे बनवतात, म्हणजेच गोड बनवतात, काही ठिकाणी आहे तशी बनवतात आणि जे आपलं साधं विदाऊट फोडणीचं जे वरण असतं त्याच्यासोबत खाल्ले जातात. तर आज आपण बनवणार आहोत गोड हुंडे, तेही माझ्या आजीची रेसिपी आहे. ॲक्च्युली सासूबाई बनवतात, म्हणजे सासूबाई आत्ता नाही आहेत, तर <clears throat> मी बनवणार आहे. आणि मी माझ्या मम्मीला विचारलं की आई कशी बनवायची, म्हणजे माझ्या आजी कशी बनवायची, तर तिने प्रॉपर रेसिपी मला सांगितली, तर त्याच पद्धतीने मी बनवणार आहे. आणि खूप वर्षानंतर बाजरीचे उंडे खाणार आहे, कारण मी तरी शिरा करायचे आणि त्याचे उंडे बनवायचे, पण आज प्रॉपर बाजरीचे उंडे बनवणार आहे, तेही माझ्या आजीच्या पद्धतीने. तर चला बनवायला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि हा आहे अर्धी वाटी गूळ. याच वाटीने मी एक वाटी हे बाजरीचं पीठ म्हणजे भरड आहे ही या पद्धतीने अशी. आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये हे एक वाटी पीठ घालायचं आहे आणि कलर न चेंज करता त्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण पिठाचा अजिबात कलर कुठेही चेंज केलेला नाही आहे आणि अगदी हलकासा वास यायला लागला ना की गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. अगदी मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे, कुठेही कलर चेंज नाही करायचा. ठीक आहे, आपली जी बाजरीचं पीठ होतं ते भाजलेलं आहे, आता हे काढून घेऊया. आता याच कढईमध्ये मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे, तो घालणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं म्हणजेच अर्धी वाटी होईल इतकं पाणी घालायचं आहे. आपल्याला फार काही नाही करायचं, फक्त यामध्ये गूळ हा विरघळून घ्यायचा आहे. आपला गूळ विरघळला आहे, आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि अगदी थोडंसं याला कोमट करून घ्यायचं आहे आणि जे बाजरीचं आपण जे पीठ होतं त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तोवर आपण या पिठामध्ये 2 छोटे चमचे मी तीळ घालणार आहे. हे थोडंसं जायफळ आहे ते खिसून घालायचं आहे. गुळाचा कोणताही पदार्थ असू दे, तुम्ही आवर्जून जायफळाचा वापर करा. आणि एक छोटा चमचा यामध्ये मी सुंठ पावडर घातली आहे. आता त्याचमध्ये मी 2 कुटून घेतलेल्या विलायची आणि ही काही बडीशेप आहे 2 छोटे चमचे ती घालणार आहे.
आता हे आपलं गुळाचं पाणी कोमट झाले, हे आपण यामध्ये गाळून घेऊयात. आता आपण हे जे बाजरीचं पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पीठ जे आहे उंड्याचं ते मळून घेतलं आहे. आता हे तुम्हाला थोडंसं अतिच मऊ वाटत असेल पण अजिबात नाही, जे प्रमाण आहे ते योग्य आहे. आता याला आपण झाकण लावायचं. जी बाजरी आपण रवाळ अशी दळून आणली होती तुम्ही बघू शकताय, तर त्यामध्ये जे आपलं गुळाचं पाणी होतं ते पूर्णपणे मुरलं पाहिजे, तोपर्यंत याला रेस्ट करायचं आहे अगदी 10 मिनिटासाठी. तर आपलं जे हुंड्याचं पीठ होतं म्हणजेच जी भरड होती तर ती तुम्ही बघू शकताय व्यवस्थित अशी मुरलेली आहे आणि सहज याचा उंडा वळता येतो. मगाशी खूपच पातळ होतं पण जी भरड होती त्यामध्ये सगळं पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता आपण याला छान असा उंड्याचा शेप देऊया. इतक्या साईजचं मी घेणार आहे. कोणी गोल करतं, कोणी, प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असते. आता हे असं आणि याला मध्ये असं बोट, म्हणजे या पद्धतीने असे उंडे केले जातात हे. ठीक आहे. आता याच पद्धतीने सगळे उंडे आपण करून घेऊयात. तर इथे मी असे या पद्धतीने उंडे करून घेतलेले आहेत आणि हे इडली पात्रामध्ये ठेवलेत. इडली पात्राला थोडंसं आधी तेल लावून घेतलं आणि त्यावरती उंडे ठेवले. आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आणि 10 मिनिट स्टीम करून घ्यायचं आहे. हे झाकण लावूया आणि 10 मिनिटानंतर याला ओपन करून बघूयात.
तर इथे तुम्ही बघू शकताय वाफ आपली बाहेर येते. याचाच अर्थ आपण जे उंडे स्टीम करण्यासाठी ठेवले होते ते प्रॉपर शिजलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे आणि हे थोडंसं थंड झालं ना की आपण ओपन करून बघूयात.
तर हे ओपन करूया. थंड झालेले आहेत आपले उंडे आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज निघले जातात, कुठेही खाली चिकटलेले नाही आहेत. आता हे उंडे कसे खायचे मी तुम्हाला सांगते. इथे मी एका गॅसवरती दूध गरम करून घेणार आहे. ठीक आहे, इथे आपलं दूध कडक झालं आहे, म्हणजे साखर विरघळेपर्यंत मी त्याला असं कडक करून घेतलं आहे. आता हे या कुंड्यामध्ये ओतूया. दूध ओतलेलं आहे. आता यामधला उंडा मी घेणार आहे. म्हणजे आम्ही लहान असताना आमची आजी ज्या पद्धतीने आम्हाला द्यायची त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. तुम्ही काय कोणत्या पद्धतीने खाताय ते आम्हाला सांगा. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि खायचं. हे घ्या, <laughs> टेस्ट सांगा. मी फर्स्ट टाइम ट्राय केलं.
हां, कसे झालेत?
मस्तच.
<laughs> छान झालेत. मी पहिल्यांदा ट्राय केलेत
बाजरीचे उंडे.
हां, मी पण खाऊन बघते. छान झाले, भारी लागते. द्या जरा, जरा द्या. तर आम्ही लहान होतो ना तेव्हा आमच्या आजी अशी असं द्यायची. तुम्ही कशी खात होता? जरा अशी तुपाची धार सोडायची आणि खायचं.
आम्ही म्हातार झाल्यावर खात होतो.
<laughs> तर तुम्ही कशी खायचा कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे? ठीक आहे, तर तुम्ही उंड्याची रेसिपी तर बघितलाच पण आणि ते खायचे कसे ते पण बघितला. आता आम्ही चाललेलो आहोत थोडीशी स्वीट्स खरेदी करायला, कारण सगळ्यांनाच माहिती आहे उद्या प्रजासत्ताक दिन आहे. म्हणून म्हटलं थोडीशी जलेबी आणि गुलाबजामुन घेऊन येऊया. तर आम्ही चाललो आहे कोल्हापूरला. तर चला आमच्यासोबत तुम्ही सुद्धा. चलो चलो चलो, लाईट बंद करा. चला चला, लकी झोपली तोपर्यंत जाऊया.
हे कर जागी जा.
काय?
तर फायनली आम्ही कोल्हापूरमध्ये आलो आणि इथे छान मस्त असा बासुंदी चहा घेतला आणि इथे चहामध्ये खरंच बासुंदी घातली जाते आणि चहा बनवला जातो. आणि तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही चहा घेताय, तुम्हाला असं वाटेल की तुम्ही बासुंदी घेताय. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होतं आणि ही आहे अंबिका स्वीट मार्ट. तर इथे खूप साऱ्या व्हरायटीच्या म्हणजे स्वीट्स मिळतात. तर इथे तुम्ही बघू शकताय भरपूर म्हणजे मोजता येणार नाही इतके स्वीट्स आहेत. आणि ही जे आहे ना सुरुवातीला मी दाखवली ती इमरती जलेबी आहे. इतकी छान खुसखुशीत. इथे काला जामून आहे, गुलाबजामुन आहे, केक आहेत, म्हणेल ते इथे मिळतं. खूप सुंदर आणि काय म्हणतात त्याला म्हणजे शब्दात सांगता येणार नाही इतक्या व्हरायटी आहेत स्वीट्सच्या. ही आहे ती पनीरची जलेबी आहे. तर तुम्ही बघू शकताय सगळी जे काही फरसाण आहेत.
तर हा आहे घारी भोपळा, लाल भोपळा. तर याच्या घाऱ्या छान होतात. तर हा माझा बहिणीने मला दिलाय हा भोपळा. तर आम्ही घरी आलेलो आहोत. येताना बासुंदी आणि दूध पण घेऊन आलो. आणि उद्याचा तो ब्लॉग येईलच, मी काय रेसिपी करणार आहे ते. आणि येता येता माझ्या बहिणीने, म्हणजे माझी कझन सिस्टर आहे, तिने हा जो लाल भोपळा आहे, घारी भोपळा, तो दिला आहे आणि त्याची रेसिपी नाही शेअर करणार मी, कारण ऑलरेडी प्रॉपर व्हिडिओ मी त्यावरती बनवलेला आहे आणि या व्हिडिओच्या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी तुम्हाला देईन, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि उंडे तुम्ही पण केला आहात का बाजरीचे ते मला सांगा आणि कसे केला, तुमच्याकडे कोणती पद्धत आहे तेही सांगा. ठीक आहे, तर व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.